Sukho buddhānupādo, sukhā saddhammadesana, sukhā saṅghassa sāmaggī, samaggānaṃ tapo sukho. Namo buddhāya, namo dhammāya, namo saṅghāya. समग्र मानवजातीला दुःखमुक्तीचा महान असा आर्य संदेश देणारे तथागत भगवान बुद्ध, तथागतांचा पावन पवित्र सुविख्यात सद्धम्म, तथागतांच्या सुविख्यात सद्धम्माचा प्रचार आणि प्रसार करणारा पूजनीय भिक्खू संघ, या पवित्र अशा तीनही रत्नाला पुन्हा एकदा तुम्हाला आणि आम्हाला प्राप्त करून देणारे विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, या सर्व रत्नाला त्रिवार आणि जाहीर अभिवादन करतो. 3 वाजून 46 मिनिटं झालेले आहेत, ज्याची पूर्वकल्पना मला आहे. आणि आपण बऱ्याच काळापासून धम्मदेशना ऐकत आहेत, याची पण कल्पना मला आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की काही लोकांचे चेहरे आणखी सुद्धा खूप सुंदर दिसत आहेत, आनंद आहे त्यांच्या चेहऱ्यावर आणखी, आणि काही लोक इथे असून नसल्यासारखे दिसत आहेत. म्हणून जे लोक इथं असून नसल्यासारखे दिसत आहेत, त्यांनी तुम्ही इथे आहात असे चेहरे करा की तुमच्याकडे पाहिल्यानंतर असं वाटलं पाहिजे की नाही, तुम्ही आहात. धम्म ऐकत असताना, धम्म श्रवण करत असताना तथागत सम्यक बुद्धांनी कोणालाही धम्म सांगायला आम्हाला परमिशन दिली नाही.
धम्म श्रवण करत असताना ऐकणाऱ्यांनी कसं श्रवण करायचं याची सुद्धा एक परिभाषा विनयामध्ये आलेली आहे. धम्म सांगणाऱ्यांनी कशा पद्धतीनं धम्म सांगावा या संदर्भातले सुद्धा विनय आहेत आणि धम्म श्रवण करणाऱ्यांनी कसा ऐकावा या संदर्भातले सुद्धा नियम आणि अटी आहेत. कोणी खूप आळसाने धम्म ऐकत असेल झोपल्यासारखं, तर त्याला धम्म सांगून काय फायदा नाही आणि त्यांनी धम्म ऐकून पण काही फायदा नाही. कारण इथे बसायचं म्हणून बसायचं नाहीये. तथागत भगवान बुद्धांनी सांगितलं की तुमचा एक एक सेकंद तुम्ही केलेल्या सम्यक अशा प्रयत्नाद्वारे तुम्हाला निर्वाणाकडे घेऊन जाणार आहे. संपूर्ण दुःख मुक्तीसाठी तुम्हाला एक एक सेकंद तुमच्या कामात येणार आहे. आणि म्हणून माझ्या प्रिय उपासक आणि उपासिकांनो, तुमचा एक एक सेकंद सुद्धा वाया गेला नाही पाहिजे, तो कामात आला पाहिजे. किती अनुकंपा पूजनीय भिक्खू संघाची, किती अनुकंपा माझ्या अगोदर बोललेल्या भिक्खू संघाची, किती अनुकंपा या कार्यक्रमाचं आयोजन करणाऱ्या भिक्खूची, किती अनुकंपा या कार्यक्रमासाठी 3 महिने सातत्याने संघरत्न बुद्ध विहारामध्ये भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्मग्रंथ तुम्हाला पटवून देण्यासाठी कार्यरत असलेले 3 महिने सातत्याने पूजनीय भंते प्रज्ञावंतजी यांची किती अनुकंपा. या सर्व स्टेजवरती पूजनीय भिक्खू संघाला बोलून सकाळपासनं ते आतापर्यंत तुम्ही धम्म प्रवचन ऐकतायत, फार मोठी गोष्ट आहे उपासक आणि उपासिका. मोठी गोष्ट यासाठी आहे, सातत्याने जर धम्म ऐकत असलो, सातत्याने धम्म श्रवण करत असलो तेव्हा धम्म समजेल आणि समजलेला धम्म काया वाचा आणि मनाने आचरणामध्ये आणून मग आमच्या मनातून विकार मुक्ती होईल. आणि एकदा मनातून विकार मुक्ती झाली की मग तुम्ही खरे बौद्ध उपासक, तुम्ही खरी बौद्ध उपासिका आणि तुम्ही खरे बौद्ध उपासक उपासिकांची लेकरं, अन्यथा नाही. आणि म्हणून सातत्याने आम्ही आमच्या बुद्ध विहारामध्ये ह्या चाललेल्या सगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून प्रत्येक माणसाला धम्म कळावा या उद्देशाने हा कार्यक्रम सातत्यानं आपण घेत असतो, बरोबर आहे. आणि म्हणून त्यासाठी आपल्या सर्वांचं योगदान असणं गरजेचं आहे असं मला वाटते.
आता धुळ्यामध्ये जरी काम करत असलो तरी सुरुवात औरंगाबादची आहे. भिक्खू पण काय असतं हे औरंगाबादनं शिकवलं आणि म्हणून तिकडे जाऊन काम करू शकलो. पण धम्म संस्कारामध्ये राहत असताना, धम्म चळवळ जिथे राबवल्या जाते अशा ठिकाणी राहत असताना तुम्हाला आणि आम्हाला त्या धम्माचं महत्व कळतं. आणि एकदा धम्माचं महत्व कळलं की माणूस बरोबर त्या ट्रॅकला राहतो, तो ट्रॅक सुटू देत नाही. आणि त्यासाठी जास्तीत जास्त बुद्धविहार होणं ही काळाची गरज आहे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा म्हणाले होते. एक विशेष बाब सांगतो तुम्हाला, पूजनीय भदंत धम्मबोधीमध्ये असलेली एक विशेष बाब. काही लोकांनी ती बाब पाहिली असेल, आम्ही ती बाब अनुभवली. इथून जाऊन त्यांनी जळगावमध्ये सामनेर शिबिर घेतलं, बरोबर आहे? इथे सामनेर शिबिर झाले असतील. उपासक उपासिका जोडायचे आहेत आणि उपासक उपासिका जोडून धम्मरथाला जास्तीत जास्त गती देण्याचं काम करायचं आहे बुद्धविहार बांधून. या माध्यमातून त्यांचे कामं चालत आहेत. पण आज चित्र बघा तुमच्या डोळ्यासमोर कसं आहे, आहे का नाही? म्हणून बुद्धविहारामध्ये भिक्खू असला पाहिजे आणि भिक्खू तो काम करणारा असला पाहिजे. काम करणारा भिक्खू असला ना तर तुम्हाला जास्त काम करायची गरज नाही. तुम्ही फक्त दान देत राहा, आम्ही काम करत राहू. पण तुमचं दान कमी पडलं तर आम्हाला काम करता येणार नाही. आणि म्हणून तुम्ही दान कमी पडू देता कामा नये. सगळं तुमच्या दानावर चाललेलं आहे हे तुम्हालाही माहिती आहे. म्हणून याचं त्याचं अजिबात ऐकायचं नाही. 50,000 कशाला देता, 25 द्या ना. 25 कशाला देता, 10च द्या ना. 10च कशाला देता, 5च द्या ना. आणि जाऊ द्या, देऊच नका. असं नाही झालं पाहिजे. कोणी 10 देत असेल तर त्याला 20,000साठी तुम्ही सहकार्य केलं पाहिजे की तुझे पुण्यकर्म वाढव. एक सांगतो, तथागत भगवान बुद्ध म्हणतात, पाप कर्म कितीही लहान असो वा मोठं असो त्याचं फळ मात्र मिळणार आहे. पुण्यकर्म कितीही लहान असो वा मोठं असो त्याचं फळ मात्र मिळणार आहे. आणि म्हणून उपासक आणि उपासिकांनो, संघरत्न बुद्ध विहाराच्या विकासासाठी ज्या ज्या लोकांनी फक्त 1 रुपया दिला तरी त्यांचं महान असं पुण्यकर्म बनलेलं आहे. म्हणजे याचा अर्थ तुम्ही 1च रुपया द्या असाही अर्थ होत नाही बरं. जास्तीत जास्त पुण्य आमच्या पदरात कसे पडतील? तथागत भगवान बुद्धांकडे लोक यायची. जास्तीत जास्त तथागत भगवान बुद्धाकडे लोकांची येणारी गर्दी कशी आहे? दुःखी लोक आहेत, कष्टी लोक आहेत.
अशा लोकांना तथागत भगवान बुद्ध डायरेक्ट चार आर्य सत्य शिकवायचे का? नाही शिकवायचे. आला बस, गुडघ्यावर बस, हा दुःख आर्य सत्य, दुःख समुदय आर्य सत्य, दुःख निरोध आर्य सत्य, दुःख निरोध गामिनी प्रतिपदा आर्य सत्य, कर पालन होय अनंत, असं व्हायचं का? नाही. बुद्धाने सर्वप्रथम उपासक आणि उपासिकांना धम्म सांगण्याची सुरुवात ही दान कथापासून केलेली आहे. सुरुवातीला त्याला दान शिकवलं, मग त्याला शील शिकवलं, मग त्याला समाधी शिकवली, मग त्याला प्रज्ञा शिकवली आणि शेवटी चार आर्य सत्य कथा. सिक्वेन्स आहे, उड्या मारता येत नाहीत. 3-4 पायऱ्या सोडून शेवटची 5वी 6वी 10वी पायरी चढता येत नाही. ती स्टेप आम्हाला सुद्धा बौद्ध उपासक आणि उपासिका म्हणून फार गरजेची आहे. आमची पहिली स्टेप आहे बौद्ध उपासक आणि उपासिका होण्याची की आमच्याकडून जास्तीत जास्त दान झालं पाहिजे. दान म्हणजे काय? दान म्हणजे काय? या औरंगाबादमध्ये काय, पण महाराष्ट्रामध्ये असे काही लोक आहेत की त्यांच्याकडे करोडो रुपये आहेत. आपली लोक ज्याला म्हणतो आम्ही, आपली लोक. पण प्रत्येकाच्या मनामध्ये ही इच्छा नाही की माझ्या करोड रुपयातून 1 लाख रुपये माझ्या धम्माच्या विकासासाठी गेले पाहिजे. त्या पैशाला करता काय? तुम्ही गरीब लोक, पण मनानं तुम्ही श्रीमंत आहात, कारण तुमच्या मनामध्ये बुद्धाच्या धम्म विकासासाठी दान हे कर्म तुम्ही जोपासत आहात. आणि म्हणून उपासक आणि उपासिकांनो, धम्माच्या कामासाठी दिलेला तुमचा 1 लाख रुपया किंवा 1 रुपया हा बरोबरीच काम करतो. पण एक विचार करा की अशी लोक आहेत की जी धम्माच्या कामामध्ये अडथळे आणतात. आता बुद्ध म्हणतात बरं, मी म्हणत नाही, सम्यक संबुद्ध देव मनुष्याचे शास्त्र म्हणतात की जे लोक पाप कर्म करतात त्यांना पाप कर्माचे फळ भोगावं लागतात, ज्यांना पुण्य कर्म करतात त्यांना पुण्यकर्माचे फळ सुखामध्ये मिळतात. पाप कर्म दुःखामध्ये, पुण्यकर्म सुखामध्ये. आता या सगळ्या चाललेल्या कामामध्ये जर एखादी उपासिका, एखादा उपासक, इथला उपासिका तिथली उपासिका, इथला उपासक तिथला उपासक, तो कोणी असो, जर तो खीळ पाडत असेल तर त्याचे किती पाप कर्म होतील हो? होतील का नाही त्याचे पाप कर्म? आणि मग त्याच्या पाप कर्माचं फळ त्याला मिळणार का नाही? 100% मिळेल. संघरत्न बुद्धविहाराची ही कन्सेप्ट बघा तुम्ही, संघरत्न बुद्धविहाराची कन्सेप्ट बघा. इथं मेन गेट येणार आहे आपलं, बरोबर आहे? या मेन गेटमध्ये म्हणजे बुद्धविहाराच्या परिसरामध्ये तुम्ही आल्याबरोबर तुम्ही बुद्धविहारात जाणार नाही.
नाही, पहिले लायब्ररी आहे तुमची. ही कन्सेप्ट महत्वाची आहे. पहिले लायब्ररी, ग्रंथालय, मग बुद्धविहार आणि मग भिक्खू निवास. आहे का नाही? म्हणजे ज्या विहारामध्ये आता 12 वर्षापासून मी धुळ्यामध्ये काम करतो, बऱ्याच लोकांना माहिती आहे. इथे शेवटचे भंते जे आत्मदीप भंते जे आहेत ते मालेगावला काही दिवस होते तिथं काम करायला, त्यांना तिकडली परिस्थिती माहीत आहे. लोकांनी बुद्धविहार बांधून ठेवले, उत्तर महाराष्ट्रामध्ये लोकांनी बुद्धविहार बांधून ठेवले, पण एकाही बुद्धविहारामध्ये त्यांनी भिक्खू निवास बांधलाच नाही. भिक्खू निवासच नाही. म्हणजे भिक्खू निवास नाही, बुद्धविहार बांधायचे, भिक्खू निवास बांधायचा नाही. हा, मग आम्ही विचार केला की असं का, असं का? एक दोन भिक्षू तिकडे काम करत असतील तर त्याला लोक सातत्यानं म्हणतात, तुमचं कामच बरोबर नाही, तुम्ही कामच करत नाही. अरे तुम्ही ठिकाण तर द्या राहायचं. भिक्षू जर टिकला, भिक्षूला समाजानं जर टिकवलं तर भिक्षू काम करेल का नाही? तुम्ही किती प्रेमळ लोक आहात. पूजनीय धम्मबोधीजी असतील, त्यांचे अन्य सहकारी असतील, करुणेनं सगळ्या गोष्टी तुम्ही करुणेनं करता, श्रद्धेनं करता आणि म्हणून ह्या गोष्टी घडलेल्या आहेत. म्हणून उपासक आणि उपासिकांनो, बुद्धविहार, ग्रंथालय आणि भिक्खू निवास ह्या तीन गोष्टीच येणाऱ्या पिढीला एक नवा मार्ग देणारे आहेत. येणारी पिढी, तुम्हाला जर असं वाटत असेल की तुमच्या मुलांनी तुमची सेवा करावी, तुमच्या सुनांनी तुमची सेवा करावी, तर त्यासाठी ग्रंथालयही महत्वाचं आहे, बुद्धविहारही महत्वाचा आहे आणि भिक्खू निवास सुद्धा महत्वाचा आहे. कारण या तिन्ही ठिकाणातून इथं जो चार भिक्षूंनी, म्हणजे जवळजवळ पाच सहा भिक्षूंनी फक्त संस्कारावर आपल्याला धम्मदेशना दिलेली आहे. सगळे भिक्षू आतापर्यंत तुम्हाला संस्कार सांगत होते. कारण संस्कार जर दर्जेदार असतील तुमच्या मुलांना तर त्यांना धम्म कळेल आणि एकदा त्या मुलांना धम्म कळाला ना तर ती तुमचीही सेवा करतील, धम्माचीही सेवा करतील आणि आपल्या जीवनामध्ये सुखी, समाधानी आणि आनंदी बनतील. म्हणून उपासक आणि उपासिकांनो, आपण सातत्याने एक विचार केला पाहिजे. नकुल माता, नकुल पिता यांचं उदाहरण तुम्ही ऐकलं. आपण सातत्याने एक विचार केला पाहिजे की माझ्या स्वखर्चातून, माझ्या मिळालेल्या मिळकतीतून मला काय करता येईल, मला काय करता येईल, हा विचार जर तुम्ही केला तर तुमचे जास्तीत जास्त पुण्यकर्म बनतील आणि तो विचार करून तुम्ही धम्मकार्यासाठी तो पैसा दिला पाहिजे. धम्मकार्यासाठी यासाठी पैसा दिला पाहिजे, कारण धम्मकार्यासाठी दिलेलं दान, पैसा हे तुम्हाला सुखाचा वाटेकरी बनवतो.
मला आता बोलत असताना एक आठवलं, भारतनगरला पूजनीय भदंत शांतिदूतजी धम्मानंदजी यांनी एक कार्यक्रम लावला होता. त्या कार्यक्रमाचं नाव होतं संविधान धम्म महोत्सव. त्या कार्यक्रमाच्या स्टेजवरती असे 20-25 भिक्षू बसलेले होते, पूजनीय भिक्खू संघ होता. एक आई, सगळ्या परिसरामध्ये माहित होतं ती आई भिकारी आहे. या त्या लोकांकडे जायची, हातामध्ये डब्बा राहायचा आणि त्या डब्यामध्ये पैसे पैसे मागून तिचा ती उदरनिर्वाह करायची. सगळ्या लोकांना माहित होतं की ही भिकारी आई आहे. पण झालं काय, त्या कार्यक्रमामध्ये ताडोबामध्ये राहणारे ते भंतीजी पण होते, ज्ञानज्योतीजी महास्थवीर. त्यांचं प्रवचन चालू असताना ती आई उठली. त्या आईच्या हातामध्ये एक डब्बा होता पैशाचा आणि त्या आईनं भंतीजीला तो डब्बा दिला. आमचे गुरुवर्य पूज्य भदंत डॉक्टर खेमधम्मजी महास्थवीर त्या कार्यक्रमाला होते. भंतेजी बोलले, ज्या भंतीला ते दान भेटलं, भंतेजी बोलले की तुझ्या आयुष्यातलं हे सर्वश्रेष्ठ दान आहे. सगळ्यांनी विचार केला की ही बाई हातामध्ये कटोरा घेऊन दारोदारी भीक मागायला जाते आणि जमा केलेले पैसे तिने भिक्खू संघाला दान दिले. याला म्हणतात दान पारामिता, याला म्हणतात पुण्यकर्म. बाबासाहेब काय म्हणतात? समाज कार्यासाठी, धम्म कार्यासाठी तुम्ही कितवा हिस्सा खर्च करा? 20वा हिस्सा खर्च करा. बरोबर आहे का नाही? असेच बाबासाहेब बोलले असतील का? नाही बोलले बाबासाहेब. ते बाबासाहेब म्हणतात की ज्या बाबासाहेबांनी अनेक वेळा पूजनीय भिक्खू संघातल्या सदस्यांना, भिक्खूंना पाकिटामध्ये पैसे दान दिलेले आहेत. बाबासाहेबांना माहित होतं दान पारमिता काय. आणि म्हणून उपासक आणि उपासिकांनो, आम्ही आमची दान पारमिता जास्तीत जास्त वाढवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. सगळ्यात महत्वाचं सांगतो, सगळ्यात महत्वाचं, सम्राट अशोकाने 84,000 लेण्या बुद्धविहार लेण्या बांधल्या. सम्राट अशोक निघून गेला, पण ते निघून गेल्यानंतर जिथे जिथे खुदाई केल्या जाते, जिथे जिथे भारतामध्ये खोदकाम होते, तिथून तिथून बुद्ध वरती येतो आणि बुद्ध वरती येऊन सांगतोय की ही सम्राट अशोकाची देण आहे. राजा तर अनेक होऊन गेले हो, पण ज्या ज्या राजांनी बुद्ध धम्माच्या विकासासाठी काम केले त्या त्या राजाचं नाव आजही निघतंय. आणि म्हणून असं गफलतीमध्ये राहू नका. इथला सुद्धा एकेकाळी इतिहास लिहिल्या जाईल, लक्षात ठेवा. आणि एक लक्षात ठेवा की संघरत्न बुद्ध विहाराच्या निर्मितीचा इतिहास जेव्हा लिहिला जाईल तेव्हा त्यामध्ये तुमचं नाव दानदाते म्हणून आलं पाहिजे.
दान देणाऱ्या रोखणाऱ्यांमध्ये नाही आलं पाहिजे. अप्रिय लोकांच्या संयोगापासून जरा दूर व्हा, प्रिय लोकांचा संयोग करा, धर्मवान लोकांच्या सोबत चर्चा करा, धर्मवान लोकांच्या सोबत संवाद करा आणि तशाच लोकांसोबत मैत्री करा की जी लोक तुम्हाला धम्माकडे घेऊन जातील. इतिहासामध्ये नाव जर पाहिजे असेल तर, बरोबर आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी करत असताना आपण बुद्धविहारासाठी माझं जे दातृत्व आहे ते दातृत्व आपण पूर्ण केलंच पाहिजे. कारण ते जर केलं तर बुद्धविहाराच्या माध्यमातून चांगले चांगले भिक्षू घडतील आणि त्या भिक्षूंच्या मार्फत खूप चांगल्या पद्धतीने धम्माचा प्रचार प्रसार होईल, अन्यथा प्रचार आणि प्रसार होणार नाही. गौरवाची बाब आहे उपासक आणि उपासिकांनो, औरंगाबादमध्ये 40 भंतेजी PhD आहेत, डॉक्टरेट आहेत. किती? 40 भंतेजी. साधी सोपी गोष्ट आहे काही? साधी सोपी गोष्ट नाही. 40 भिक्षू PhD प्राप्त आहेत, 40 भिक्षू PhD केलेले आहेत, ही लई मोठी गोष्ट आहे. आणि हे सगळं तुमच्या दानावर झालेलं आहे. तुम्ही, मला आठवते आता भंतेजी माझ्या बाजूला बसलेले आहेत, अध्यक्ष आमचे करुणानंदजी, तिथे राहत असताना नवजीवन कॉलनीमध्ये भंतेजीला सायकल घेऊन दिली होती कॉलेजला जायला. सांगायचं असं आहे की लोकांनी कमी पडू दिलं नाही आम्हाला कुणालाच. का बरं कमी पडू दिलं नाही? कारण भंतेजी जर शिकले तर ते धम्मामध्ये अग्रेसर होतील आणि धम्मामध्ये अग्रेसर झालेले भंतेजी सगळ्या लोकांना शहाणं करून सोडतील. किती मोठं काम करतायत. करुणानंदजी असतील, धम्मज्योतीजी असतील, धम्मबोधीजी असतील, मोठं काम चाललंय. इतिहासाची सुरुवात आहे ती, म्हणजे येणाऱ्या काळात जे इतिहास लिहिणार आहेत ना ती तयारी सुरू आहे असं समजून चला तुम्ही. धम्मज्योती भंतेजीचं फार मोठं काम आहे, करुणानंद भंतेजीचं फार मोठं काम आहे, धम्मबोधी भंतेजीचं फार मोठं काम आहे. आपल्या सगळ्यांची मदत अशा भिक्खू लोकांना झालीच पाहिजे. आज एका उपासकाने 50,000 रुपये दान दिले, फार बरं वाटलं की अशी लोक यायला पाहिजे पुढे. अशी लोक जेव्हा पुढे येतील ना तेव्हा ते काम आणखी झपाट्यानं वाढेल, काम झपाट्यानं वाढेल, वेळ वाचेल. एका माणसानं 50,000 दिले आणि 50 लोकांनी 50,000 दिले तर वेळ किती वाढतो? त्याला फोन करा, त्याला सांगा 1000 रुपये पाठव, म्हणजे असं 50 वेळेस 50 लोकांना फोन करा, मग ते 1000-1000 रुपये पाठवतील. त्यापेक्षा एकाच माणसाला फोन करा, एकच माणूस 50,000 रुपये आणून देईल, काम झपाट्यानं पुढे जाईल.
दोन दोन बुद्ध विहार भंतेजीनं खूप चांगल्या पद्धतीनं बांधलेली आहेत. आरतीनगरचं बुद्धविहार असेल, इथले बुद्धविहार त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं बनवलेलं आहे आणि आणखी कामं चालू आहेत. कामं काय बंद पडणारे नाही, म्हणून आपण सगळ्यांनी सहकार्य करावं, साथ सहयोग करावा. खरं तर एक वेगळा विषय बोलावा असं मला वाटलं होतं, पण म्हटलं आता वेळ भरपूर कमी आहे आणि लोकांचे चेहरे पाहून असं वाटत होतं की नको आता, <laughs> कारण ह्या गोष्टी महत्वाच्या आहेत. प्रवचन आणखी होत राहतील, पण ह्या गोष्टी एवढ्या महत्वाच्या आहेत तर ह्या गोष्टी जर टिकल्यात, समजल्यात, आचरणामध्ये आल्यात तर प्रवचन सुद्धा हळूहळू समजतील. म्हणून उपासक आणि उपासिकांनो, भिक्खू संघाला काही कमी पडता कामा नये. ज्यांना ज्यांना सुशिक्षित भिक्षू पाहिजे, ज्यांना ज्यांना शिकलेला भंतीजी पाहिजे, ज्यांना ज्यांना बोलणारा भंतीजी पाहिजे, ज्यांना ज्यांना परित्राण पाठ करणारा, सुत्तच्या सुत्त पाठ असणारा भिक्खू पाहिजे, त्यांनी खास करून ही काळजी घेतली पाहिजे. धुळ्यामध्ये एक उपासक माझ्याकडे आले. मी लग्न लावायला सुरुवात केली होती. आता लग्न लावताना ते नवरी नवरदेवाचे माय आमच्या जवळ येऊन म्हणतात, माय बाप येऊन, भंतीजी जरा शॉर्टकट होऊ द्या. त्याचा नवरदेव 3 तास नाचते घोड्यावर बसून, त्यांचे डीजे 3.5 तास चालतात दणके पाच, आणि ते घरातून 12:30चं लग्नाचं टायमिंग असते, घरातूनच 12:30 वाजता निघतात, येतात स्टेजवर 3 3:30 वाजता, मग आम्हाला येऊन म्हणतात भंती जरा शॉर्टकट. आता त्यांनी सांगितलं म्हणून मी शॉर्टकटच आणलं. मी शॉर्टकट लग्न लावणारे लावलं, 5 मिनिटात खाली स्टेजवर उतरलो, एक उपासक आला आणि म्हणे भंतेजी हे सुत्तच नाही घेतलं म्हणे तुम्ही, हे सुत्तच नाही घेतलं म्हणे तुम्ही. म्हटलं उपासक अशी अशी परिस्थिती होती, असं असं होतं. नाही नाही ते बरोबर नाही म्हणे, तुम्ही ते सुत्त घ्यायलाच पाहिजे म्हणे, जयमंगल गाथा झालीच पाहिजे म्हणे, महामंगल सुत्त झालंच पाहिजे म्हणे, भीमस्तुती झालीच पाहिजे म्हणे, पाली मराठी दोन्ही झालंच पाहिजे म्हणे. म्हटलं ते सगळं ठीक आहे, एवढं सगळं करायला अर्धा तास तरी लागते, आणि अर्धा तासाची लोकांकडे पाहिल्यानंतर समजत नाही की अर्धा तास लोक बसतीलच म्हणून, बरोबर आहे. म्हणून त्यासाठी आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी लक्षात आल्या पाहिजे की भिक्खू जर टिकवायचा असेल, भिक्खू काय आकाशातून पडते का? नाही. PhD झालेला एखादा भिक्षू डायरेक्ट आकाशातून पडला नाला संघरत्न बुद्धविहारमध्ये आणि करायला प्रचार, असं होते का? नाही. भिक्षू चांगला पाहिजे असं आम्ही सगळे म्हणतो. भिक्षू जर चांगला घडवायचा असेल तर मायबापाला पहिल्यांदा चांगलं व्हावं लागेल, कारण मायबाप जर चांगले झाले तर भिक्षू चांगले होतील, कारण भिक्षू समाजातून येतात. भिक्षू काय जमिनीतून येत नाही, आकाशातून पडत नाही.
लोक म्हणतात, नाही रे, भिक्षू लय चांगला पाहिजे. मग मायबापात एकही शील नाही, पंचशीलातले एकही शिलाचं पालन करत नाही, रविवारी सोडा हो, कधी आयुष्यात बुद्ध विहाराचं तोंड पाहत नाहीत, अष्टशील पौर्णिमेला पाळत नाहीत आणि अपेक्षा असते, नाही नाही, भिक्षू मात्र असा जबरदस्त बनला पाहिजे, हा बोलणारा बनला पाहिजे, प्रवचनकार बनला पाहिजे, विनयामध्ये अग्रेसर बनला पाहिजे, शिकलेला पाहिजे, PhD प्राप्त पाहिजे. असं बऱ्याच लोकांच्या अपेक्षा असतात. असं होणार आहे का ते? नाही. मग त्यासाठी आपल्याला खूप मेहनत घ्यावी लागेल. आपल्याला स्वतःवरती मेहनत घेतली तर तशा पद्धतीने भिक्षू येतील. आणि म्हणून त्या पद्धतीनं आपण हा धम्म प्रचाराचं काम पुढं करावं. साठी खूप खूप मंगल मैत्री. आपल्या सर्वांचं मंगल हो, आपल्या सर्वांचं कल्याण हो, आपल्या सर्वांना दुःख मुक्तीचा मार्ग समजो आणि आपण सर्वजण दुःख मुक्त हो, आपण सर्वजण दुःख मुक्त हो, आपण सर्वजण दुःख मुक्त हो.
Sādhu.